छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध भागांमधून दुचाकीवरून मंगळसूत्री चोरी करणाऱ्या दोन कुख्यात गुन्हेगारांना जवाहरनगर पोलिसांनी अटक केली आहे आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी विविध भागातून जिल्ह्यात बारा गुन्हे केल्याची कबुली दिली आहे अमोल वैजनाथ गलाटे आणि वाल्मिक गणेश शहाणे असं अटक करण्यात आलेल्या या कुख्यात गुन्हेगारांचं नाव आहे त्यांच्या ताब्यातून एकूण दोन दुचाकींसह नऊ लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे एफ आय आर क्रमांक तीनशे अस्सी बाय चोवीसमध्ये आमचे एक चेन स्नॅचिंग झाली होती तो, तो जवाहरनगर पोलीस स्टेशनची डिटेन्शन ब्रांचनी सी सी टी व्ही तपासणी केल्यानंतर त्यांना निष्पन्न झाला की आरोपी अमोल गलाटे आणि मंगेश शहाने त्यामध्ये इन्व्हॉल्व होते बरेच दिवसापासून ते फरार होते एम पी डी सुद्धा त्यांच्यावर जुलै महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये झाला होता त्याच्यानंतर ॲनालिसिस केल्यानंतर त्यांना असा कळालं की तो आरोपी जालना जिल्ह्यामध्ये परतून जे एम एफ सी कोर्टकडून एम सी आर केलेला आहे तो त्यांनी इथून आपले कोर्ट आणि त्यांचे कोर्टमधून पत्र व्यवहार करून आरोपीला इथे ट्रान्सफर करून घेतला आणि आरोपी सध्या आमची कस्टडीमध्ये आहे आत्तापर्यंत एकूण अकरा ऑफेन्सेसची त्यांनी आमच्यासमोर कबुली दिलेली आहे त्यामध्ये सात ऑफेन्सेस जवाहरनगरचे आहेत दोन ऑफेन्स उस्मानपुराचे आहेत आणि दोन पुणे नगरचे आहेत आत्तापर्यंत एक सो सत्तावीस ग्राम गोल्डची रिकव्हरी त्यांनी आम्हाला दिलेली आहे दोन बाईक सुद्धा आम्ही रिकवर केलेले आहे हा जो आरोपी अमोल गलाटे आहे त्याच्यावर ऑलरेडी ऑफिसकडून ऑर्डर झालेला आहे त्याच्या आता हे तपास मध्ये शोध आम्हाला ते आमचा शोध चालू आहे अमोल गलाटेवर पैतालिस चे वर ऑफेन्सेस दाखल झालेले आहेत आणि ते ऑफेन्सेस आपले शहरमध्ये आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा दाखल झालेले आहे ऑफेन्सेस मेजरली रॉबरीचे प्रकारचे आहे चेन स्नॅचिंगचे प्रकारचे आहे तो आमची टीम मी खूप चांगली प्रकारे हे कारवाई केलेली आहे त्यामध्ये इन्चार्ज शर्माळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय खिलारे एस आय शिंगाने हेड कॉन्स्टेबल पवार हेड कॉन्स्टेबल सागर हेड कॉन्स्टेबल बनकर आणि पोलीस कॉन्स्टेबल मारुती गोरे यांनी हे चांगलं काम केलेलं आहे त्यासाठी मी सगळ्यांना अभिनंदन करतो चेन स्नॅचिंगच्या प्रमाणात आता कमी येईल असं अंदाज वाटत चेन स्नॅचिंगचं डिटेक्शन खूप महत्वाचं आहे डिटेक्शन आम्ही केले तर नक्की त्यामध्ये कमी होते डिटेक्शन केले रिकव्हरी होते तर त्यामध्ये शिक्षाचे प्रमाण सुद्धा वाढते आता हे खूप मोठा गुन्हेगार आम्ही पकडलेला आहे आणि आम आमच्या प्रयत्न चालू राहणार जेणेकरून आपण हे सगळे गुन्हेगाराला आतमध्ये टाकू शकतो तर मी आवाहन काय करणार महिलांना वगैरे हो या सगळं महिलांना मी सर्वप्रथम आवाहन करतो की बरेचदा लोकबाग असा म्हणतात की समोर पोलीस आहे समोर नाकाबंदी चालू आहे आणि ते तुम्हाला सांगतात की आम्ही पोलीस आहे तुम्ही हे जे दागिने आहे तुम्ही तुमचे खिशात ठेवा तुमच्या बॅगमध्ये ठेवा आणि ते त्या वेळेस ते दागिने बदलून ऑरिजिनल दागिने स्वतःकडून घेऊन जातात आणि फेक दागिने त्यांच्या बॅगमध्ये ठेवतात तो जण आपल्या शहरमध्ये जे माझा मेसेज ऐकत आहे तो असा कुठल्याही प्रकारच्या फेक पोलीसवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि दुसरा तुम्ही ज्वेलरी घालताना तुम्ही लक्ष द्या की ज्वेलरी तुमची टाईट असली पाहिजे आणि तुमचे चेन स्नॅकिंग झाली तर लगेच तुम्ही पोलीसकडे पोहोचले पाहिजे जेणेकरून आपण नाकाबंदी करून आणि आमचे पोलीसची टीम लावून लवकरात लवकर त्याला आपण पकडू शकतो तर तुमच्याकडून त्यामध्ये उशीर झाला तक्रार द्यायला तोपर्यंत आरोपी पडून जातो तो तुम्हाला हेच रिक्वेस्ट राहील इधर तुम्ही एक बारा डायल करा किंवा पोलीस स्टेशनला संपर्क करा जेणेकरून आम्ही तात्काळ त्यामध्ये दाखल देऊ आपला परिचय नाव सर आणि मी आय पी एस नवनीत कामत सध्या सी पी झोन टू छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस